बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
व्याधी दुखण्या विवंचनेत न अडकता आपले स्वास्थ्य उत्तम राखण्यासाठी योगाशिवाय पर्याय नाही. यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कांबळे यांनी सुरू केलेला योग प्रशिक्षणाचा उपक्रम स्तुत्य असून ज्येष्ठांमध्ये नवी उमेद घडविणारा असल्याचे मत ज्येष्ठ मार्गदर्शक लक्ष्मण आचरेकर यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिकांचे स्वास्थ्य उत्तम राहावे, काही क्षण आनंदात जावेत, वयोवृद्ध परत्वे आलेल्या दुखण्यावर मात करण्याची शक्ती निर्माण व्हावी या उद्देशाने ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आचरा पंचक्रोशीचे अध्यक्ष आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ योग प्रशिक्षण पदविका प्राप्त अशोक कांबळे यांनी आपल्या घराच्या अंगणात पहिल्या टप्प्यात चार दिवसांचे ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत योग प्रशिक्षण वर्ग सुरू केले. त्याचा शुभारंभ ज्येष्ठ मार्गदर्शक लक्ष्मणराव आचरेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कांबळी, सुरेश ठाकूर, सौ अरुंधती कांबळी, जे एम फर्नांडिस, सुरेश गावकर, श्रीमती फाटक मॅडम, सौ खेडकर मॅडम यांसह अन्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.